श्रमजीवी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या ठिकाणी हंडा मोर्चा कळंबे बोरशेती ग्रामपंचायतीच्या कार्यालयावरती आणण्यात आलेला आहे. हर घर जल या मिशन अंतर्गत, जलजीवन मिशन अंतर्गत ज्या काही योजना चालू आहेत त्या योजनांचा कशा प्रकारे बोजवारा उडाला आहे, कशा प्रकारे ह्या योजनांमधून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आहे, योजना परिपूर्ण होत नाहीयेत, याच्याबद्दल यांचा या आक्रोश मोर्चा या ठिकाणी आलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारच्या या मागण्या यांच्या या मोर्चाच्या मार्फत करण्यात येत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा सर्व.
राजेंद्र सीताराम म्हस्कर, मी श्रमजीवी संघटना तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहतो. प्रामुख्यानं ज्यावेळेस जलजीवन मिशन शासनानं 4 सप्टेंबर 2020 हा शासन निर्णय केला, एवढा प्रभावी शासन निर्णय आहे की केंद्र आणि राज्य सरकार ह्या दोन्ही सरकारच्या वतीनं 50-50% त्यांचा असणारा वाटा आणि त्या माध्यमातून हर घर जल ही योजना राबवण्यासाठी जलजीवन मिशन हे योजना अंमलात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पूर्ण शहापूर तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये म्हणजे ही केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं ही क्रांतिकारी योजना म्हणता येईल. आणि ही क्रांतिकारी योजना राबवण्याचं काम आणि ह्या योजनेला काही करोडो रुपये सरकारनं प्रत्येक ग्रामपंचायतला, प्रत्येक गावामध्ये ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्ध नाही त्या ठिकाणी देण्याचा परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे.
मग ह्या योजनेबाबत आपल्या काही मागण्या आहेत का? कशा प्रकारच्या मागण्या आहेत की परिपूर्ण होत नाही किंवा भ्रष्टाचार आहे किंवा योजनेमध्ये काय त्रुटी आहेत, याबाबत आपण कशासाठी हा मोर्चा काढलेला आहे?
प्रामुख्यानं कोणतीही योजना राबवताना आणि खास करून पाणी पुरवठ्याची योजना राबवताना स्रोत असणं महत्वाचं आहे. तुमचं जर स्रोतच उपलब्ध नसेल किंवा त्याला मुबलक पाणी पुरवठा नसेल तर मग ती योजना किती वर्ष चालेल ही शंका आहे. आणि असं तालुक्यामध्ये असंख्य काही योजना अशा आहेत की तिथे स्रोत नाहीयेत. म्हणजे पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा, ज्या टप्प्यामध्ये त्या योजना व्हायला पाहिजे. कारण आता ही योजना पूर्ण होणार आहे. या योजनेनंतर जो निधी आमच्या ग्रामपंचायतीला, जो निधी आमच्या गावाला, पाड्याला येणार आहे, हा 30 वर्षापर्यंत म्हणजे 2030 पर्यंत कदाचित पुन्हा येणार नाही. म्हणून आता जेवढे पैसे दिले जातील त्याचा योग्यरित्या वापर झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
दुसरं, जिथे स्रोत नाही, कमी आहे, ते करण्यापेक्षा जिथे जास्त मुबलक पाणी पुरवठा आहे, म्हणजे उदाहरणार्थ एखादी बोरवेल मारायची झाली, एखादी विहीर खोदायची झाली, तर भूजल सर्वेक्षण करणारे जे अभियांत्रिकी आहेत त्यांचा दाखला घेणं गरजेचं आहे, त्यांचं निरीक्षण नोंदवणं गरजेचं आहे. पण काही ठिकाणी असं निरीक्षण नोंदवलेलं नाही किंवा तिथे परीक्षण झालेलं नाही आणि मग तिथं परीक्षण न करता जर तुम्ही तिथे विहीर खोदायला काम चालू केलं, तिथे तुम्ही बोरवेल मारायचं काम चालू केलं आणि त्याला पाणी लागलं नाही आणि तुम्ही काय केलं या पाणी पुरवठा विभागानं की पहिल्यांदा पाईप पडलेत का ते पाहिले, जाग्यावर जाऊन पाहिले पाईप पडलेले आहेत, तात्काळ त्याचा फोटो अपलोड केला की त्यांच्या पाईपाचे पैसे दिले जातात. टाकी बांधायचं काम चालू केलं की त्या टाकी बांधायचं काम चालू केल्यानंतर त्याचे पैसे दिले जातात. परंतु मुख्य स्रोत जो आहे, जो मुख्य गाभा आहे, या योजनेचा मुख्य केंद्रबिंदू आहे, त्याच्याकडे पूर्णपणे काही ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे आणि ते दुर्लक्ष होऊ नये, योजना योग्यरित्या तालुक्यामध्ये राबवली पाहिजे, हा आमचा श्रमजीवी संघटनेचा ताई भाऊंचा मानस आहे. कारण भाऊंनी जेव्हा हा शासन निर्णय वाचला तर शासन निर्णयामध्ये स्पष्ट त्यांच्या लक्षात आलं की किती प्रभावी योजना आहे आणि त्या योजना जर अंमलबजावणी करत नसतील कोणी, म्हणून श्रमजीवी संघटना रस्त्यावर उतरले. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक पाड्यामध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतीला जाऊन आम्ही जाब विचारणार की योजना तुम्ही कशा पद्धतीने राबवतायत, त्याचं नियोजन काय आणि तुम्हाला किती पैसे दिलेत, किती पैसे तुम्ही वितरित केलेले आहेत, खर्च केलेले आहेत आणि तुमचं पुढील योजनेचं किती दिवसामध्ये आम्हाला पाणी देणार आहेत, प्रत्येक घराला कनेक्शन कसं देणार आहेत, ते विचारणा करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
कोणतीही योजना ही परिपूर्ण करण्यासाठी तिथल्या स्थानिक लोकांनी या योजनेवरती लक्ष ठेवणं ही किमान अपेक्षा प्रत्येकाने कडून आपण करतो आहोत. या योजनेवरती जर एवढ्या प्रचंड प्रमाणात खर्च होतोय तर ती योजना योग्य रीतीने होते की नाही हे जाणून घेणं या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. प्रत्येक नागरिक जर असं सजग राहिला तर ह्या योजना परिपूर्ण व निश्चितच प्रत्येक घरामध्ये पाणी यायला असे आपण आशा या ठिकाणी बाळगूया.
खरडा वापरला पाण्यासाठी, खरडा वापरला पाण्यासाठी.
तिथंच बाया पाण्याला जाती रे, तिथंच बाया पाण्याला जाती.
तिथंच बाया पाण्याला जाती, तिथंच बाया पाण्याला जाती.
तिथंच ढोरा पाणी पिती रे, तिथंच ढोरा पाणी पिती.
तिथंच ढोर पाणी पिती, तिथंच ढोर पाणी पिती.
तिथंच ढोरा पाणी पिती ना, तिथंच बायांचं पाणी घेती.
तिथंच ढोर पाणी पिती ना, तिथंच बाया पाणी घेती.
गडूल पाणी पिऊनी रे, गडूल पाणी पिऊनी रे.
गडूल पाणी पिऊनी रे, गडूल पाणी पिऊनी रे.
आमची मुलं आजारी होती रे, आमची मुलं आजारी होती.
आमची मुलं आजारी होती रे, आमची मुलं आजारी होती.
इंग्रजाने कावा केला रे, इंग्रजाने कावा केला.
इंग्रजाने कावा केला रे, इंग्रजाने कावा केला.
डोंगर तो पाणी फोडिला रे, डोंगर तो पाणी फोडिला.
डोंगर तो पाणी फोडिला रे, डोंगर तो पाणी फोडिला.
डोंगर तो पाणी फोडिला रे, डोंगर तो पाणी फोडिला.
डोंगर तो पाणी फोडिला रे, डोंगर तो पाणी फोडिला.
तळला त्यांचा
तोला बाप्पाचा बाजूला.
तळियाला नलक जोडिले रे, तळियाला नळक जोडिले.
तळियाला नलक जोडले, तळियाला नलक जोडले.
पाणी मुंबईला गेलं, पाणी मुंबईला गेलं.
पाणी मुंबईला नेलं रे, पाणी मुंबईला नेलं.
जिंदाबाद. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
आदिवासी कष्टकरी ढोर माणूस आहे. आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. आधी आम्हाला काम दाखवा, आधी आम्हाला काम दाखवा.
पदाधिकारी, कार्यकारी अधिकारी, अध्यक्ष, सचिव सर्व या ठिकाणी माझ्या ग्रामपंचायतीमधील महिला बंधू भगिनी सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. सर्वांचं मी प्रथम ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानतो. आज या मोर्चाच्या संदर्भात जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये पहिले म्हणजे आपण जलजीवन मिशनच्या योजनेच्या संदर्भात हा आपला मोर्चा होता, हंडा मोर्चा. जलजीवन मिशन प्रत्येक घराला नळाद्वारे पाणी मिळावं हाच शासनाचा प्रमुख उद्देश आहे यामध्ये. आणि या योजनेची सर्व तांत्रिक ज्या बाबी आहेत त्या सर्व पाणी पुरवठा विभाग मार्फत केल्या जातात, राबविल्या जातात. आता या योजनेअंतर्गत आजच्या मोर्चेकरता उपस्थित राहण्याबाबत माननीय उपअभियंता जे आहेत, शाखा अभियंता आहेत, यांना कालच माननीय जिल्हाधिकारी साहेबांची मीटिंग सुद्धा झाली. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी उपस्थित राहण्याबाबत त्यांना सूचित केलेलं होतं. काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित राहिले नाही. तसेच या ठिकाणी तांत्रिक सल्लागार या ठिकाणी आपल्या सदर योजनेचे उपस्थित आहेत. त्यानंतर जलजीवन मिशन अंतर्गत देवीचा पाडा येथे जी आपली जलजीवन मिशन योजना जी चालू आहे याचं काम हे 2 महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि देवीचा पाडा येथे पाणी पुरवठा जलजीवन मिशन अंतर्गत सुरू केला. त्यानंतर जलजीवन मिशन योजनेमध्ये ज्या वेळेला ह्या योजनेचा सर्वे झाला 2021ला, त्यावेळेला पोंडेपाडा आणि लोभीपाडा हे दोन पाडे समावेश केले गेले नाही. त्यांचे पोंडेपाडा आणि लोभीपाडा हे उंचावरती असल्या कारणानं या दोन पाड्यासाठी स्वतंत्र सर्वे करून स्वतंत्र आपल्याला तो प्रस्ताव मंजूर करून त्यासाठी सुद्धा आपण प्रस्ताव ग्रामपंचायत मार्फत वरिष्ठ कार्यालयाकडे आपण पत्रव्यवहार करणार आहोत. याची सुद्धा आम्ही शाश्वती देतो की आपण ग्रामपंचायत मार्फत हे पत्रव्यवहार वरिष्ठ कार्यालयाकडे आपण करू. त्यानंतर कोंडेपाडा व लोभीपाडा या ठिकाणी ही जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा होई तोपर्यंत तातडीनं आपण ग्रामपंचायत मार्फत याचं लोभीपाडा आणि कोंडेपाडा याचं इस्टिमेट सुद्धा तयार केलेलं आहे. हे सुद्धा आपण तेथील ग्रामस्थांची चर्चा करून जो जागेचा प्रश्न आहे तो सोडून तात्काळ आपण ते सुद्धा काम चालू करू. तोपर्यंत तातडीनं लोभीपाड्यामध्ये ते पाणी पुरवठा आपल्या विहिरीमध्ये आहे तो कमी प्रमाणात आहे आणि तो एक येणाऱ्या एक 15 दिवसामध्ये संपेल. त्यामुळे आपण तातडीनं त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा ग्रामपंचायत मार्फत त्वरित आपण देऊ, असं मी या ठिकाणी ग्रामपंचायतचे सचिव या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.